मिरजेतील खराब रस्ते आणि ट्यूबलाईटच्या दुरुस्तीची मागणी सांगली जिल्हा सुधार समितीनं मिरज उपायुक्त यांच्याकडे केली आहे. मिरज शहरातील रस्ते अतिशय खराब झालेले असून ते दुरुस्तीची तसेच शहरातील बंद ट्यूबलाईट सुरू करण्याची मागणी आज सांगली जिल्हा सुधार समितीनं मिरजेच्या उपायुक्त सौ स्मृती पाटील यांच्याकडे केली. समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे, नितीन मोरे, रवींद्र ढोबळे व भागातील नागरिकांच्या शिष्टमंडळानं हे निवेदन दिलं. मिरजेतील विशेषतः पंढरपूर रोडवरील छत्रपती शिवाजीनगर, अष्टविनायक नगर, गोरेमळा, अयोध्यानगर, मेंढेमळा, आझादनगर या भागातील रस्त्यांची दुरवस्था अतिशय वाईट झाली आहे. येथील रस्ते नाहीसे झाले असून रस्त्यांवरती भले मोठे खड्डे पडलेत.
त्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागते. महापालिकेनं मोठ्या प्रमाणामध्ये पाणीपट्टी, घरपट्टी वसूल केलेली आहे. आता या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी प्रामाणिकपणाने कर भरलेले तर त्यांना प्रामाणिकपणाने सेवा देण्याचं कर्तव्य महानगरपालिकेचं आहे आणि त्यासाठी आज मिरजेतल्या खराब रस्त्यांच्यासाठी आज आम्ही उपायुक्त माननीय स्मृती पाटील मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्यावरच्या खांबावरच्या लाईट नाहीत, त्या लाईट नसल्यामुळे लोकांचे अपघात होत आहेत, चोऱ्या वाढत आहेत, तर त्या लाईटची व्यवस्था करावी अशी आम्ही माननीय उपायुक्त मॅडम यांना विनंती केली आहे. यापूर्वी मी बरगाले नगर या भागामधल्या लाईटची निवेदन दिलं तर त्या त्याप्रमाणे तिथं लाईट सुरू झालेली आहे, परंतु इतर भागामध्येही लाईट सुरू व्हावेत आणि रस्ते व्यवस्थित व्हावे अशी अशी आम्ही मागणी केलेली आहे.